नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आहे आमचा लादी घासण्याचा कार्यक्रम. तर हे आमचे नमुने बघा, सगळे काही अगदी साळसूत बाळासारखे इथे बसून राहिलेले आहेत. त्यांना दम दिलाय मी की अजिबात खाली उतरायचं नाही, उतरलात तर मग तुम्हाला आंघोळ घालणार. आणि आंघोळ म्हटलं की आमच्या नवरंगांना बापा जाम जाम कंटाळा आहे. आणि हा पप्या आणि हा सोनू मला भयंकर त्रास देत आहेत लादी घासण्यासाठी. त्यांना म्हणजे काय म्हणतात ना, ते मला मदत करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मला त्यांची मदत अजिबात नको आहे. बघा गेला कसा पळून. हां, सो अशा पद्धतीने आपलं आज चालू आहे फरशी घासण्याचं काम. आणि माझी पोरं बघा कशी ग साळसूत पोरं बसलेत ग माझी बाय. ते चिनू मदत नाही करणार तुम्हाला. अरे बापरे, तोंडच फिरवलं त्याने. सोना, अय सोना, बघा काम म्हटलं की ह्यांची तोंड लगेच इकडे तिकडे होऊन जातात. खायला मात्र पाहिजे असेल ना तर नुसतं मागे मागे माव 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 माव. मोना, ए मोना, बघितलं? या, जेवण देते तुम्हाला हा मी. आता वाट बघा, अजिबात कोणाला काय देणार नाही. बसा आता तुम्ही दोघे, दोघे नाही सगळेच उपाशी बसा. पुसून झालेली आहे, आता ट्रे घासण्याचं काम चालू आहे. आणि फरशी पुसताना अजिबात माझ्या नवरंगाने मला कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण केलेला नाही आहे. शाण्या बाळासारखे एका ठिकाणी बसून राहिले, कामात मदत नाही केली तर अडथळासुद्धा नाही आणला त्याने. त्याच्यामुळे हीच मोठी मदत आहे माझ्यासाठी. सो जो तो आपापल्या जागेवरती शांतपणे बसलेला आहे. सो त्यांच्या या शहाणपणासाठी मी त्यांना आता देणार आहे treat. So let's go Sonu for treat. माझे नवरंग शाण्यासारखे वागल्यामुळे मी आता त्यांना ट्रीट दिलेली आहे, wet food plus dry food. So आता जो तो आपलं आपलं खाणं खाऊन पूर्णपणे आता आरामाच्या तयारीमध्ये चाललेलं आहे. आमचा टिनो ऑलरेडी इथे झोपलेला आहे. आणि आता ह्यांचं खाणं झालं की मग ह्यांचा नॅपी टाईम. बंड्या, अय बंड्या, बंडू, जेवली तू? जेवली ना? Yes, good girl. जेवण झालेलं आहे. सो मी आता माझ्या पेटपूजेचं काहीतरी बघते. सो पुन्हा भेटूया. पावसाची सर येऊन गेलेली आहे आणि मंद मंद वारा वाहत आहे, मध्येच मोठ्याने वाहत आहे तर हळूहळू वाहत आहे. सो आता मला खायची इच्छा झालेली आहे गरमागरम पोहे आणि चहा. सो आता आपण तयारी करत आहोत गरमागरम पोहे बनवण्याची. बरं, पोह्याची रेसिपी मी दाखवणार नाही, कारण सगळीकडे पोहे सेमच बनवले जातात. सो मी सुद्धा तसंच बनवत आहे. आता काही जण म्हणतील लंचच्या टायमाला पोहे, एकटा जीव सदाशिव. डाळ भात भाजी चपाती एवढं सगळं सागरसंगीत जेवण बनवल्यानंतर ना खाणारा पण पाहिजे ना, एकट्याला किती लागतं? मग ते 2-3 वेळा खात बसणं म्हणजे नको वाटतं.
आणि अन्न वाया गेलेलं मला नाही आवडत. सो मग असंच काहीतरी बनवत असते. पोहे, उपमा, लापशी, उपीट. उपीट आणि उपमा एकच आहे बरं का. कधी कधी दलिया, कधी मी केलॉग्स दूध. सो असं प्रकार चालेल. कधी कधी चिलासुद्धा खाते बरं का मी, बेसनाचा डोसे पण बनवते. आणि आहेतच की आपल्या सगुणा मैत्रिणी माझ्या सोसायटीमधल्या, त्याचबरोबर यूट्यूबच्या असतो बरं का त्यांचा डब्बा वेळोवेळी. माझी वहिनी ती सुद्धा काही बनवलं की बोलवते जेवायला. सो त्याच्यामुळे मी टेन्शन घेत नाही जेवण बनवायचं. आलं मनाशी केलं. त्याच्या भांड्यावरती तेल उडू नये म्हणून मी हे असं कपडा इथे टाकलेला आहे. आणि आता मी कांदा फ्राय करते. आता तुम्ही माझ्या किचन कट्ट्याला नावं ठेवू नका, कारण हे मार्बल आहे आणि हे पहिल्यापासूनच असं होतं. फक्त जरा ना इथे फटी आहे, त्या मला आता फक्त व्हाईट सिमेंटने भरून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा माझं किचन हे असं आहे, खूप छोटं आहे किचन. माझं ते घर जे आहे ना ते भरपूर मोठं किचन आहे, भरपूर जागा आहे तिथे. त्याच्यामुळे मला माझं जेवण, नाश्ता, पाणी हे सगळं ना मला बेडरूममध्ये करावं लागतं, कारण हॉल आहे ना हा आमच्या नवरंगांच्या नावावर केलेला आहे. सो मी नाही तिथे थांबत. आणि हे फिल्टर आहे, हे फिल्टर जवळजवळ 20 वर्षापूर्वी मी घेतलेलं होतं. मी ह्याच्यामध्ये पाणी जेव्हा भरते त्यावेळी मी फिटकरी हे करते, त्याच्यामध्ये फिरवते आणि जे पाणी याच्यामध्ये येतं ते पाणी मी ह्या मटक्यामध्ये भरते. हा मटका ना जवळजवळ 8 वर्ष जुना आहे आणि हे काळं वगैरे जे आहे ना ते शेवाळतं ना तर, आणि पाणी झिरपतं म्हणून ते तसं होतं. सो चलताय ना, घासलेला आहे बरं का तो चांगला खास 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 म्हणून तो सफेद पडला. तयार झालेले आहेत. कढीपत्ता आणि कोथिंबीर मी विसरलेली आणायला आणि आता मी खाली उतरणार नाही, मला तर खूप कंटाळा आलेला आहे. आणि हा आपला इथे चहा उकळत आहे. बरं अजून एक गोष्ट, हे जी शेगडी आहे ना ही जवळजवळ 2004ला आम्ही जेव्हा इथे आलो ना त्यावेळेला घेतली होती माझ्या आईच्या पसंतीने, आणि तीच शेगडी मी अजूनही वापरत आहे. पहिला ते सिलेंडर होतं, पण आता पाईप गॅस लाईन आल्यामुळे हे आमच्या ओनरने पण घेतलेलं आहे आणि मी सुद्धा घेतलेलं होतं. सो त्याच्यामुळे त्याचं ते पिन काहीतरी असते आतमधली, ती चेंज केलेली आहे. तसं माझ्याकडे सिलेंडरसुद्धा मी अजून दिलेला नाही आहे, कारण तो भावाच्या नावावर होता. सो मी बुक करून ठेवलेला आहे इकडे, कारण मी जाणार होते ना दुसरीकडे आसनगावला राहायला, त्याच्यामुळे मी तो बुक करून ठेवलेला. आता तो माझ्या मैत्रिणीला देणार आहे मी, तिचं समोस्याचा बिझनेस आहे ना, तिला लागत असतो. सो अशा पद्धतीने गरमागरम पोह्यांचा मी आता आस्वाद घेणार आहे. तुम्ही सुद्धा पोहे खायला या. नवरंग जवळजवळ सगळे झोपलेले आहेत आणि काही जण झोपण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मी घेत आहे पोह्यांचा आणि गरमागरम वाफाळणाऱ्या चहाचा आस्वाद. तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला. पांडू येते का आतमध्ये चहा प्यायला? नको, झोप.